अगदी मागच्याच आठवड्यातली बातमी होती. देशातलं सगळ्यात मोठं MD cartel Pune पोलिसांनी उघडकीस आणल्याचे. राज्यात आणि देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या छापेमारीनंतर जवळपास 4000 कोटी रुपयांचं MD जप्त झालं. हे MD भारताबाहेर लंडनमध्येही पोहोचवलं जात होतं. पण हे बनत कुठं होतं तर पुण्यात दौंडच्या एका MIDC मधून. पुण्यात अंमली पदार्थांचा साठा सापडल्याची बातमी जुनीही झाली नव्हती आणि तेवढ्यात पुण्यातल्या वेताळ टेकडीवरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यात होत्या दोन कॉलेजवयीन तरुणी नशेच्या अंमलाखाली असलेल्या. पुण्यातल्या वेताळ टेकडीवर सकाळी आणि संध्याकाळी बरेच लोक व्यायामासाठी फिरण्यासाठी येतात. चित्रपट अभिनेते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी ramesh pardeshi यांनी याच ठिकाणावरून शनिवारी संध्याकाळी 6:30च्या सुमारास एक Facebook लाईव्ह केलं. या व्हिडिओत सुरुवातीला दोन तरुणी दिसत होत्या. यातली एक तरुणी बसली होती तर दुसरी झोपलेली. या लाईव्ह व्हिडिओमध्ये परदेशी यांनी या मुली नशेत असल्याचं सांगितलं. यांनी दारू, बियर आणि नशेचं काहीतरी घेतलंय असं ते म्हणाले. पुढं संध्याकाळची वेळ आहे, काही वेळानं अंधार पडला असता हा सगळा भाग निर्मनुष्य असतो, काहीही घडू शकलं असतं असं म्हणताना परदेशी यांनी या मुली पुण्याबाहेरच्या कुठल्या शहरातल्या आहेत, कसलं शिक्षण घेत आहेत याबद्दलही सांगितलं. त्यांच्या फेसबुक लाईव्ह नंतर हा video social media, web portals आणि माध्यमांमध्ये मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. त्याबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रियाही यायला लागल्या आणि हा मुद्दा प्रचंड तापला. त्यानंतर ramesh pardeshi यांनी दुसरं लाईव्ह केलं आणि पहिल्या व्हिडिओत मुलींचे चेहरे दाखवल्याबद्दल स्पष्टीकरण दिलं, ज्यात ते म्हणाले, त्यावेळी कदाचित भावनेच्या भरात मी लाईव्ह केलं, माझी ती चूक होती की नाही हे मला नाही माहीत, पण त्या मुलींना कोणताही त्रास होऊ नये, त्यांना शैक्षणिक अडचणी येऊ नयेत हा माझा स्वच्छ हेतू आहे. पोलीस यंत्रणांना सोबत घेऊन त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथं एका मुलीचे पालक आले आणि दुसरी मुलगी जी बेशुद्ध अवस्थेत होती ती आता ठीक होतीये. सोबतच दोन्ही व्हिडिओजमध्ये त्यांनी पुण्यात सापडलेल्या अंमली पदार्थांचा साठा, सहज मिळू लागलेले अंमली पदार्थ, त्या मुलींची गंभीर अवस्था यावर बोलत उद्या आपल्या कुटुंबासोबत असं काही घडलं तर काय अशी भीतीही व्यक्त केली. सोबतच त्या मुलींना कुठल्या परिस्थितीतून वाचवलं याबद्दलही सांगितलं. एका बाजूला या व्हिडिओत दिसणाऱ्या मुलींवर कारवाई करण्याची मागणी होत होती. अनेक ठिकाणी या मुलींनी अंमली पदार्थांचं सेवन केलं होतं अशाच कॅप्शन खाली व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. त्यामुळं त्यांना अंमली पदार्थ मिळाले कसे, तस्करांचं नेटवर्क काय अशी चर्चा व्हायला लागली. त्यामुळे साहजिकच यात महत्त्वाची होती पोलिसांची भूमिका. कोथरूड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी या मुली टेकडीवर फिरण्यासाठी आल्या होत्या, त्यांनी बिअर पिल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. त्यांनी कोणत्याही प्रकारच्या ड्रग्सचं सेवन केलेलं नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात या मुलींनी ड्रग्स सेवन केलं नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे कारवाई होणार का हा मुख्य प्रश्न पुढे येतो. तर या मुलींनी बिअर पिल्याचं पोलिसांना सांगितलं, पण त्यांचं नेमकं वय पुढे आलेलं नाही. पण त्या वयोमर्यादेच्या पुढच्या असतील आणि कायद्यानुसार बिअर पिऊ शकत असतील तर कारवाई होणार नाही.
कारवाई केव्हा होते तर सार्वजनिक ठिकाणी मद्यपान करणं, मद्यपान करून शांततेचा भंग करणं किंवा मद्यपान किंवा कोणत्याही नशेच्या अंमलाखाली गाडी चालवणं अशा गुन्ह्यांमध्ये आढळल्यावर. पण तसं काहीच या मुलींच्या बाबतीत घडल्याचं आढळून येत नाही. त्यामुळं त्यांच्यावर फक्त मद्यपान केलं म्हणून कारवाई होऊ शकत नाही. या प्रकरणात आणखी एक मुद्दा चर्चेत येतो, तो म्हणजे नशेच्या अंमलाखाली सापडलेली व्यक्ती आरोपी नाही तर विक्टीम असते. जर एखादी व्यक्ती अंमली पदार्थांच्या नशेखाली सापडली तर अशा व्यक्तीवर अंमली पदार्थाचं सेवन केलं म्हणून नाही तर अंमली पदार्थ बनवणं, सोबत बाळगणं, विकणं, खरेदी करणं अशा गोष्टींमुळे NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. पण यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की कारवाई झाल्यानंतर शिक्षा काय होणार हे अंमली पदार्थ किती प्रमाणात आढळून आले आहेत यावर ठरतं. न्यायालयानं ठरवून दिलेल्या प्रमाणापेक्षा जास्त प्रमाण असेल तर संबंधित व्यक्तीला डीलर म्हणून ताब्यात घेतलं जातं. अशा वेळीही अंमली पदार्थ कुठल्या श्रेणीतले आहेत, जवळ बाळगण्याचा हेतू काय आहे याचीही शहानिशा करूनच कारवाईबद्दल निर्णय घेतला जातो. त्यामुळं अंमली पदार्थ आढळले तरच अशा प्रकरणात कारवाई होऊ शकते. त्यातही अशा प्रकरणांमध्ये मुलामुलींना समुपदेशनासाठीच पाठवलं जातं. या दोन मुलींचंही समुपदेशन करण्यात यावं अशी मागणी आता मोठ्या प्रमाणावर होत आहे. हे सगळं प्रकरण घडल्यानंतर सोशल मीडियावर अनेक जणांनी रमेश परदेशी यांनी वास्तव समोर आणलं, त्या मुलींना उपचार मिळवून दिले, कठीण परिस्थितीतून त्यांचं रक्षण केलं म्हणून त्यांचं कौतुक केलं. तर काही जणांनी रमेश परदेशींवर कारवाई करण्याची, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. पण रमेश परदेशी यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो का, त्यांच्यावर टीका का केली जाते तेही पाहूयात. तर परदेशी यांनी जे पहिलं Facebook लाईव्ह केलं होतं त्यात यातल्या एका मुलीचा चेहरा दिसत होता, तिची ओळख पटत होती. जेव्हा सोशल मीडिया आणि माध्यमांमध्ये हे व्हिडिओ आले तेव्हाही या मुलींचे चेहरे ब्लर करण्यात आले नव्हते. साहजिकच त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग सार्वजनिक झाला. परदेशी यांनी दुसऱ्यांदा Facebook लाईव्ह केलं तेव्हा आधीचा व्हिडिओ डिलीट केल्याचं सांगितलं, व्हिडिओ वापरू नका असं आवाहनही केलं, पण तोवर व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला. त्यामुळेच परदेशी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होऊ लागली. काही वरिष्ठ वकिलांच्या मते परदेशी यांच्यावर कारवाई होऊ शकते, कारण पहिल्या व्हिडिओत या मुलींचे चेहरे दिसतात, ओळख स्पष्ट होते. कायद्यानुसार एखादी मुलगी किंवा महिला व्हिक्टीम असेल तर तिचं नाव, फोटो अशी कुठल्याच प्रकारची ओळख जाहीर करणं हा गुन्हा आहे. सध्याच्या प्रकरणापुरतं बोलायचं झालं तर या मुलींनी नेमकं कशाचं सेवन केलं होतं हे सुरुवातीला स्पष्ट नव्हतं. त्या कुणाला त्रास देत होत्या का, त्यांच्या घरच्यांना याबद्दल काही हरकत होती का, हे सुद्धा स्पष्ट नव्हतं. त्यामुळं नेमकं काय केलंय हे माहिती नसताना व्हिडिओ शूट करणं, तो सार्वजनिक करणं चुकीचं ठरू शकतं असं मत व्यक्त केलं जातंय.
अशा प्रकरणात कुठल्याही मुलीनं अथवा व्यक्तीनं बदनामी झाल्यामुळं, दबाव आल्यामुळं स्वतःच्या आयुष्याबद्दल टोकाचा निर्णय घेतला तर कलम 305, कलम 306 अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो. चेहरा दिसल्यानं, ठिकाण समजल्यानं चारित्र्यहनन झालं, बदनामी झाली असे आरोप केले तर कलम 499 अंतर्गतही गुन्हा दाखल होऊ शकतो. कलम 306 अंतर्गत 10 वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते, तर कलम 499 अंतर्गत 2 वर्षांपर्यंतच्या शिक्षेची तरतूद आहे. एखाद्या प्रकरणात मुलगी अल्पवयीन असली तर पॉक्सो अंतर्गत गुन्हे दाखल होऊ शकतात. याबद्दल संबंधित व्यक्ती, त्यांचे नातेवाईक किंवा ओळखीचं कुणीही तक्रार दाखल करू शकतं. मुलगी अल्पवयीन असेल तर पोलीस स्वतः दखल घेऊन सो मोटो ॲक्शन घेऊ शकतात. पण तक्रार दाखल झाल्यावर पोलीस सगळ्या प्रकरणाची शहानिशा करतात आणि मगच पुढची कारवाई होते, अशीही माहिती वकिलांनी दिली. थोडक्यात, हेतू स्वच्छ असला तरी आक्षेपार्ह स्थितीत असताना व्हिडिओ काढले, ते व्हायरल झाल्यामुळे गोपनीयतेचा भंग झाला तर अडचणीची परिस्थिती तयार होऊन कारवाई होऊ शकते. अनेकदा सामान्य नागरिकांकडूनही काय घडतंय हे दाखवायला भीतीपोटी किंवा सामाजिक जाणीव म्हणून तरुण तरुणींचे असे फोटोज आणि व्हिडिओज काढले जातात आणि ते सोशल मीडियावर व्हायरलही केले जातात. पण यामध्ये या मुला-मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त होण्याची शक्यता असते. अभिनेते ramesh pardeshi असतील किंवा कुठलाही सामान्य नागरिक, अशा घटनांवेळी मदत आणि रक्षण असे दोन महत्त्वाचे उद्देश असतात. परदेशींनीही याच उद्देशानं आपण लाईव्ह केल्याचं सांगितलं, पण जागरूकता घडवण्याच्या तितक्याच विधायक उद्देशामुळं या प्रकरणाला चुकीचं वळण मिळू शकतं हेही नाकारून चालत नाही. त्यामुळं अशी कुठलीही घटना आपल्यासमोर घडत असली तर प्राथमिक मदत पोहोचवल्यानंतर अशा ठिकाणी पोलिसांना बोलावणं आणि पोलिसांनी कायद्यानुसार संरक्षण देणं, कारवाई करणं महत्त्वाचं असतं. सार्वजनिक ठिकाणी सजगता पसरवण्याचा उद्देश असला तरी कायद्याची चौकट न मोडणं जास्त महत्त्वाचं असतं. ही घटना, कारवाईच्या दोन्ही बाजू याबद्दलचं तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.